जगभरात ख्रिस्ती बांधवांचा गुड फ्रायडे हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातोय. या दिवशी प्रभू येशूला क्रुसावर लटकवून मारण्यात आले होते. प्रभू येशू हा देवाचा पुत्र असल्याचा उल्लेख बायबलमध्ये आहे. जगाच्या कल्याणासाठी देवाने आपला पुत्र या धर्तीवरती पाठवला आणि देवाच्या योजनेप्रमाणे मानवाच्या कल्याणासाठी त्याने आपले बलिदान दिले. देवाची योजना या दिवशी पूर्ण झाली म्हणून हा दिवस जगभरात गुड फ्रायडे म्हणजेच उत्तम शुक्रवार म्हणून साजरा केला जातोय.
पहिल्यांदा क्रुसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो, तुझे उपकार मानतो व तुझी स्तुती करीतो. येशूचे खूप हाल केले होते. त्याला चाबकांनी मार मार मारले होते. मारीत असताना
राहाता शहरात देखील ख्रिस्ती बांधवांच्या वतीने गुड फ्रायडेचा हा सण भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला आहे. यावेळी आस्तगाव माथा ते राहाता चर्च अशी क्रुसाच्या वाटेची मिरवणूक संपन्न झाली. ज्याप्रमाणे प्रभू येशूचा क्रुसावर चढवण्याच्या आधी छळ करण्यात आला, त्या घटनेचा हुबेहूब जिवंत देखावा यावेळी साकारण्यात आला होता. या क्रुसाच्या वाटेत सर्व धर्मगुरू, धर्मभगिनी तसेच मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते.
या ख्रिस्ताला कालवरीच्या मार्गावर भेटते. रडणं नाही, आकांत नाही. ख्रिस्ताला कालवरीवर.
तिसरे स्थान, येशू पहिल्यांदा क्रुसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो, तुझे उपकार मानतो व तुझी स्तुती करीतो. येशूचे खूप हाल केले होते. त्याला चाबकांनी मार मार मारले होते. मारीत असताना त्यांनी येशूचे डोके टोचलेले होते, त्यामुळे त्याच्या डोक्यावरून रक्त ओघळत होते. रात्रभर झोप न मिळाल्याने तसेच चाबकाचे फटके मारल्याने येशूच्या शरीरातून बरेचसे रक्त वाहून गेले होते. त्यामुळे.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.